Shree Swami Samarth. आपणा सर्वांचे श्री स्वामी समर्थ भक्ती मार्ग या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमा साजरी करणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व सेवांबद्दलची माहिती पाहिली आहे. जर तुम्ही ते व्हिडिओज बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओज चेक करू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी किंवा लग्न जमत नसेल किंवा कर्जबाजारी असाल त्यासाठी तुळशी मातेची कोणती सेवा व उपाय करायचे आहे हे जाणून घेणार आहोत. हे जाणून घेण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला माहीतच आहे की भगवान विष्णूंना तुळशी माता किती प्रिय आहे ते. तर आपल्याला तुळशी मातेला लाल चुनरी अर्पण करायची आहे. तसेच शक्य झाल्यास सोळा शृंगारही अर्पण करू शकता. त्यामुळे आपल्यावर लक्ष्मी कृपा होईल व आर्थिक लाभही नक्कीच होईल. जर तुमची काही इच्छा असेल तर एका पिवळ्या रंगाच्या धाग्याला एकशे आठ वेळा गाठ बांधा आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुळशी मातेला सांगून तो धागा तुळशी मातेला बांधा, नक्की इच्छापूर्ती होईल. तसेच जर वैवाहिक अडचणी असतील किंवा विवाह जमत नसेल तर तुळशी तुळशी मातेला लाल धागा बांधा. असे केल्याने सकारात्मक परिणाम नक्की होऊ शकतो. तसेच या दिवशी तुळशी मातेला कच्चे दूध व शुद्ध गाईच्या तुपाचा दिवाही नक्की लावा व कर्जमुक्तीसाठी तुळशी मातेला संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा व अकरा वेळेस ओम नमो भगवते नारायण नमः मंत्राचा जाप करा, नक्की फरक जाणवेल. असे हे अगदी साधे व कमी खर्चाचे उपाय तुम्ही उद्या नक्की करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक व शेअर करा. अशी ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करून हा व्हिडिओ पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.